अशा कुटुंबाचे, ते सर्वसाधारण कुटुंबातले असेल किंवा गरीब कुटुंबातले असेल, या नगरपालिकेने त्यांना पाच वर्षासाठी त्यांची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करावी अशी आमची सर्वप्रथम मागणी आहे. दुसरी आमची मागणी अशी आहे का आमच्या श्रीरामपूरमधले जे गरीब लोक आहेत, जे दुर्बल घटकामधले लोक आहेत, अशा कुटुंबाची देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी शंभर टक्के माफ करण्यात यावी. त्यानंतर आमची तिसरी मागणी अशी आहे, पंतप्रधान आवास योजनेतील जे घरकुलाचे बांधकाम चालू आहे, या लोकांनी एक एक दोन दोन हप्ते दिले, त्याच्यानंतर त्यांना हप्तेच दिले नाही, ते देखील रखडलेले हप्ते या लोकांनी त्वरित देण्यात यावे. त्याच पद्धतीनं रमाबाई आवास योजनेतील जे रखडलेले हप्ते आहेत घरकुलाचे योजनेतील, ते देखील नगरपालिकेने त्वरित देण्यात यावे. या मागणीसाठी आम्ही या मागणीसाठी आम्ही या मागणीसाठी आम्ही श्रीरामपूर नगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढला होता. आम्हाला या ठिकाणी सी ओ आले नाही, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले. या ठिकाणी नगराध्यक्ष ताई आल्या नाही. आम्ही सहा दिवसापूर्वी त्यांना पत्र दिलं होतं, त्यांनी थांबायचं काम होतं, परंतु ते थांबले नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांना असं वाटलं, त्यांना असं वाटत असेल का एवढ्यावरती हा मोर्चा थांबल, परंतु अजिबात नाही. यानंतर आम्ही वेळ वेळोवेळी प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना मागच्या वेळी पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं का, मला वाटतं गेले तीन महिन्यापूर्वी त्यांना एक पत्र दिलं होतं, गरिबाची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करा. त्यावेळेस मी त्यांना अल्टिमेट दिलं होतं का जर नाही झाले तर मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पूर्वसूचना देता आंदोलन करेल. त्याच्या अनुषंगाने मी आज इथं मोर्चा आणला आणि मी आज देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे, जर गरिबाची घरपट्टी पाणीपट्टी माफ नाही झाली, या ठिकाणी घरकुलाच्या रखडलेले हप्ते जर दिले नाही, तर येणाऱ्या काळामध्ये या श्रीरामपूरच्या नगरपालिकेसमोर पाचशे लाभधारकी घेऊन या ठिकाणी मी पाचशे लोकांसहित उपोषण करील, अशा पद्धतीने मी त्यांना एक सूचित केलेलं आहे.
धन्यवाद. अजून कोण बोलणार आहे?
ठीक आहे हो.